आता अशी एखादी गोष्ट सांगा आप्पांची की तुम्ही कधी विसरणार. हां.
गुजरवाडीला म्हणजे सांगून गाडी मारली होती आणि 5 का 6 लाख रुपये लोकांना वाटले होते.
हां. हां.
म्हणजे माझी तरी इच्छा अशी आहे का मंगेश शेठ आणि गुरुनाथ शेठ हे मैदानात येणाऱ्या पुढच्या काळामध्ये बैल घेऊन उतरावे. पण आप्पा असे बैलगाडा शौकीन होते का त्यांच्यासारखं होणं बैलगाड्या क्षेत्रामध्ये कधीच कोणी नाही.
हां.
पण सुंदर त्यांच्याबरोबर शर्यती खेळायला मजा यायची, हारायचो तरी मजा यायची, जितायचो तरी मजा यायची. खूप चांग लक्ष्मी ड्रायव्हरचे खूप मी अभिनंदन करेल आणि जयेश शेठ पाटील आणि आकाश शेठ राऊत त्यांचे पण खूप अभिनंदन करेल का त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मेहनतीने मला हा भुंगा माझ्या दारात आज आलेला आहे. पैरा मागायला गेल्यानंतर कधी कधी समोरून जरा थोडा नकार आल्यानंतर थोडा मन नाराज होतो.
हं.
त्यापेक्षा असा विचार केला का बाबा आपली घरची गाडी पळवायची, कोणच्याकडे मागायचं नाही, कोणाला द्यायचा नाही, आपली घरची गाडी पळून आपला आनंदात राहायचा.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार
दादा, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आज <clears throat> खूप आनंद होतो आहे. ज्या गाडीचा 2 ते 2.5 वर्षापासून मी वाट बघत होतो, मैत्रीपूर्ण लढत झाली. संदीपभाई माळी यांचा हरण्या होता आणि सोनू भोपतराव यांचा साई होता. मैत्रीपूर्ण लढत झाली, खूप सुंदर लढत झाली. माझ्या घरचा साज होता आणि आज विजय प्राप्त होऊन माझ्या मनाला आणि आमच्या सर्व ग्रुप, आमचा सावकार ग्रुप, आमच्या SB group आणि आमचा जांभळा भुईसावरा ग्रुप, सगळ्यांना खूप मनापासून आनंद झाला आहे. कारण जी गाडी अपेक्षा नव्हती, जी गाडी आम्ही जिंकणार असं वाटलं नव्हतं, ती गाडी आम्ही अंतरात जिंकलेली आहे.
दादा, कसं वाटलं आज घरची गाडी पळवल्यावर?
आनंद एकदम मजा आली. आज बघण्यासारखी गाडी होती. वाटलं नव्हतं का बाबा एवढ्या फरकात आम्ही गाडी मारू.
हं.
मोठी गाडी होती पण एक लक बाय चान्स घेतला आणि तो विजय प्राप्त झाला.
रिक्स घेतली होती म्हणजे.
रिक्स रिक्स.
नाही, घरचं गाडी पळवायचं नियोजन कसं झालं म्हणजे?
घरची गाडी म्हणजे 3 ते 4 वेळा ही गाडी पळालेली होती, गुलालातच होती. पैरा मागायला गेल्यानंतर कधी कधी समोरून जरा थोडा नकार आल्यानंतर थोडा मन नाराज होतो.
हं.
त्यापेक्षा असा विचार केला का बाबा आपली घरची गाडी पळवायची, कोणच्याकडे मागायचा नाही, कोणाला द्यायचा नाही, आपली घरची गाडी पळून आपला आनंदात राहायचा.
हां. दादा, मागे जेव्हा मुंबईमध्ये भुंगा आला पहिल्याला, तेव्हा त्याचे गुलाल घेतल्यानंतर गुलाल पडले, काय सांगाल त्याबद्दल?
काय होतो, बैलाचा आपल्या इकडची उष्णता ह्या वेळेला एवढी आहे, म्हणजे प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वेळेला उष्णता एवढी आहे. घाटावरचे बैलं आपले नाशिक भागातली, कराड भागातली ज्या वेळेला मुंबईला येतात तेव्हा त्यावेळेला आपला क्लायमेट सूट व्हायला त्यांना 1 ते 1.5 महिना जातो. भुंगा ज्या वेळेला ह्याच अड्ड्यात जेव्हा आला, ह्या अड्ड्यात आला तेव्हा 15 दिवस बैलांनी पाणी पण पिलं नव्हतं आणि खाल्लंही नव्हता. माझे बंधू आहेत पप्पू शेठ पाटील, खरं म्हणजे ह्या विजयाचा मेन शिल्पकार तोच आहे पप्पू शेठ.
हां.
म्हणजे ज्या वेळेला भुंगा आणि आमचा बारका वासरू आजारी होता तर तो त्याचा सर्व कामधंदा सोडून तो तिथे बसून राहायचा पूर्ण पूर्ण दिवस. बैलांनी काय खायचं, बैलाला चारायचा, सर्व कामधंदा सोडून त्याने 15 दिवस एवढी मेहनत घेतली होती का तो 15 दिवसामध्ये असं मला वाटत नाही का रात्री फक्त झोपायला जायचा, दिवसभर तो बैलांकडेच बसायचा. खरंच याला भुंगाला आता घडवण्यामध्ये मुंबईमध्ये त्याचा खूप मोठा हात आहे.
दादा, मधल्या कालामध्ये भुंगा अड्ड्यामध्ये येत नव्हता, काय झालं होतं नक्की?
तेच सांगतोय, आजारी पडला होता बैलाला. इथे आपलं मी पैरा केला होता ह्याच मैदानाला कडावच्या 31 तारखेला आपले जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि भुंगाचा आम्ही पैरा केला होता. खाली गाडी पळायला गेली होती, पण गाडीचा काहीतरी आवाजामुळे खूप मस्ती झाली होती. भुंगाला फाशी लागला होता. फास लागल्यानंतर भुंगा अटकला होता. मग आम्ही त्याचा कासरा वगैरे कापून, पट्टे वगैरे कापून सोडल्यानंतर भुंगा परत ताराच्या कंपाऊंडमध्ये घुसला. आमच्या बंधूला खूप लागला होता.
हां.
आणि त्याच्यानंतर बैल घरी गेल्यानंतर 10 ते 12 दिवस, 15 दिवस काहीच खाल्ला नव्हता, पाणी पित नव्हता. त्याला जबरदस्ती आम्ही पाजायचो पाणी. तसं असती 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 त्याला म्हणून तो 15 एक महिना तरी तो अड्ड्यातच नव्हता.
हां.
पण आल्यानंतर त्यांनी कोणाला सुट्टी देत नाही. आता जिथून आलाय तिथून तो गोलालातच आहे.
दादा, भुंगाला पहिल्या काही अडचणी येतात का?
पैऱ्याचा काय अडचण नाही, पैरे येतात. पैऱ्यासाठी आपल्याला पण काय होतो, पैरा केल्यानंतर आपल्या घरी दुसराही बैल आहे. ज्या वेळेला माझ्या घरी बैल होता तेजा, मी फोन करायचो, पण कुठे कधी कधी कुठल्या गोष्टीचा नकार यायचा. म्हणून मी विचार करतो, माझ्या घरी बैल असताना मी कशाला कोणाकडे बैल मागू, मी माझी घरचीच गाडी पळवेल ना. आणि भुंगा काय दुसरा आहे, आत्ता दात लावला दुसरा, अजून त्याला खूप पळायचं आहे. माझा तेजा तर साधात पूर्ण आठ पूर्ण जुळला आहे, तर त्याला तर पळू दे.
हं.
ते भुंगाला इकडे मुंबईची सवय पण लागेल चांगली पळायची.
हां. दादा, आजच्या गाडीच्या स्पीडबद्दल काय सांगाल?
आज अपेक्षापेक्षा जास्त गाडी पळाली, म्हणजे माझ्या बघण्या एवढा.
हां.
म्हणजे भुंगा तर आपण पळतो ना, पळताना बघतोच, मुंबईला बघितला, नाशिकला पण बघितला, पण आज तेजाच्या गळ्यामध्ये आणि तेजा खरंच त्यांना पण असं वाटलं होतं मालक आमच्यासाठी एवढी मेहनत करतो, तर मालकाची जी इच्छा होती ती पूर्ण करायला त्यांना आज केली त्यांनी.
दादा, आदत वयामध्ये भुंगा एवढं नाव करतो, त्याबद्दल काय सांगाल?
भुंगा हा चांगला, भुंगाच्या बरोबरचा भुंगा आणि तेजा ही गाडी पळायची. उदयदादा यांनी कराडचे जे उदय ओगलेवाडी यांनी तो तेजा घेतलाय आणि मी इकडे भुंगा घेतला. ही गाडी खूप सुंदर पळायची, मी बघायचो. आणि भुंगा मुंबईमध्ये म्हणजे भरपूर जण मागे लागले होते बैल विकत घेण्यासाठी, पण लक्ष्मण ड्रायव्हरचे खूप मी अभिनंदन करेल आणि जयेश शेठ पाटील आणि आकाश शेठ राव त्यांचे पण खूप अभिनंदन करेल का त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मेहनतीने मला हा भुंगा माझ्या दारात आज आलेला आहे.
हां. दादा, काय खरेदी किंमत होती याची?
याची 14,50,000ची खरेदी किंमत आहे.
हां.
त्यांचे बंधू आहेत लक्ष्मण ड्रायव्हर, सर आहेत, प्रोफेसर आहेत, त्यांचा होता भुंगा, त्यांच्या भावाचा लक्ष्मण ड्रायव्हरचा, त्यांच्याकडून आपण विकत घेतला आहे.
हं. दादा, इतकी मोठी अमाऊंट दिली, काय सांगाल त्याबद्दल?
बैल पळत असताना आता मोठी अमाऊंट जर आपल्याला एक नंबरचा शोक करायचा आहे आणि एक नंबरामध्ये राहायचे तर पैशाकडे नाही बघितलं पाहिजे.
हां.
आणि आमची ऑलरेडी खूप बैलं होती. आमचा जपान होता, त्याच्यानंतर आमचा नंद्या होता किसन शेठ मोराळे यांचा आमचा, त्याच्यानंतर आमचा देवा होता. देवा पण आम्ही 21 लाख रुपयाला घेतला होता.
हां.
त्यांनी पण घाटावरती 3-4 फायनली केल्या होत्या. उदयदादाचा गोट्या पळ होता, त्याच्यामध्ये एक नंबर केला होता. मांगडेदादा सुंदर होता, त्याच्यामध्ये एक नंबर केला होता. त्यावेळेला जेवढ्या जेवढ्या चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या पळत होत्या त्यांनी अंतरात मारल्या होत्या. त्याच्यानंतर मी तो विकत घेतला, मी आणि किसन शेठ मोराळे मायणीतले ना, त्यांनी तो विकत घेतला होता. पण काही अपघात झाला होता, त्या अपघातामध्ये बैलाच्या पायाला लागलं, तिथून बैल जो आजारी पडला तो बैल वारला. त्याच्यानंतर आज आमचा भुंगा आमच्या दावणीला आला आहे आणि भुंगा आल्यापासून तर आम्हाला आनंदित ठेवतो आणि आमच्या तेजा.
हं.
तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
तेजा हा ज्या वेळेला घेतला त्यावेळेला आम्हाला कंटिन्यू गुलाल होता, पण मध्यंतरी थोडं त्याच्या पायाला ओवल्याची जेव्हा मैदान होता, ओवल्याच्या मैदानाला त्याला पब्लिकने टाकला होता, त्या टायमाला मला पायाला जरा फ्रॅक्चर झाला होता.
हां.
बैलाला म्हणजे अक्षरशः आम्ही हुसलून टेम्पोमध्ये टाकला होता, तिथून घाटावरती पाठवला. मग तिथून आल्यानंतर बदलापूरला जांभल्याला आल्यानंतर बैल आता चांगल्या रुटीनला लागला आणि चांगला कंटिन्यू गुलाला ते बैल आजपर्यंत बैलाचा प्रत्येक अध्याय 2-2 गुलाल होता ते, आणि आजपर्यंत विदाऊट गुलाल बैल घरी आलाच नाही.
तर भुंगाचे किती गुलाल झाले मुंबईमध्ये आता?
आता भुंगाचे 3-4 गुलाल झाले, 5 गुलाल झाले आल्यापासून, 2 गुलाल आमचे पडले.
हां. तर पराभवातून काय शिकतो तुम्ही?
पराभवातून हे शिकला जातो का ज्या वेळेला गाडी जमवतो त्यावेळेला म्हणजे जी लोकं आपलं <laughs> वाईट बघतात का चांगलं बघतात ते नाही माहीत, ते आपल्याला सांगतात 100% गाडी होईल, अंतरात होईल, हे होईल, ते होईल.
हां.
ज्या वेळेला हरतो त्यावेळेला ते आपल्या बाजूला पण येत नाही.
हं.
<laughs> तिथून मग त्यांच्याकडून भरपूर काय शिकायला भेटतो का बाबा फक्त चलती असली तर लोक भरपूर सांगायला येतात, ज्या टायमाला पडता काळ असतो तेव्हा कोण जवळ येत नाही.
हां. हां. दादा, अशा कालामध्ये आपण कसं मनाला सावरता?
मनाला सावरतं म्हणजे आपण जो डिसिजन घरून करून येतो, आज कुठेही बघा तुम्ही, आपण घरामध्ये जो निघतो तेव्हा आपला एक डिसिजन होतो का बाबा आपल्याला ही गोष्ट करायची आहे, तर ती जर केली तर माणूस यशस्वी होतो, आणि जर इथं आलं फेरबदल केला तर मग त्याचा त्रास होतो.
हं. दादा, घरच्यांचा काय सपोर्ट आहे या नादाला?
आमच्या घरच्यांचा, माझी आई झाली, माझी मिसेस झाली, आमच्या आजी झाल्या म्हणजे आमच्या मोठ्या आई झाल्या, आणि आमच्या आजूबाजू परिसरातले जे जे आमचे भाऊबंद आहेत सगळ्यांचा खूप सपोर्ट असतो.
हं.
आणि फक्त त्यांचं एकच म्हणणं असतो का तुम्ही शर्तीनं जा, अजून बैलं घ्या, पण वाद करायचा नाही.
हां.
तुम्हाला जी बैलं घ्यायची घ्या, पण अड्ड्यामध्ये वाद करायचा नाही. शर्ती कराल तर मैत्री पूर्ण करा, वाद कराल तर शोक बंद करा.
हां. <laughs>
आम्हाला सांगूनच पाठवतात.
दादा, आता भुंगा आपल्याला घाटावरती पळताना दिसेल का?
100% येणाऱ्या ह्या कोरेगावचा अड्डा झाला त्याच्यानंतर आपला माझे मोठे बंधूच आहेत किसन शेठ मोराळे, आणि त्यांच्याकडे आमचा म्हणजे आमचा सम्राट आहे, कंटिन्यू फायनलला असतो तो, तो आणि भुंगा येणाऱ्या मैदानात 100% दोन्ही दुसऱ्याची ज्या टायमाला दुसऱ्याचा मैदान पडेल त्या टायमाला ही आमची घरची गाडी, त्यांचा घरचा आणि माझा घरचा.
हां.
आज भुंगाचा भले तो मुंबईला असला तरी तेही तेवढेच मालक आहेत, जेवढा मी मालक आहे तेवढे तेहीच मालक आहेत किसन शेठ मोराळे.
हां.
त्यांचा सम्राट आणि भुंगा ही गाडी घरचा साथ आमचा पुढे येणाऱ्या दुसऱ्याच्या मैदानाला पळेल.
दादा, गाडी कोणाच्या नावाने पळते?
रामदास शंकर पाटील आणि चुकून पोरं नाव देतात आर्या मिलिंद पाटील माझ्या मुलीचं नाव आहे, ह्या नावाने पळते.
हां. दादा, काय सांगाल, या नावाला तर यश लाभत चाललं आहे.
काय होतं, यश बाबांचं नाव आम्हाला, आमचा शोक जोपर्यंत चालू आहे, आम्ही जोपर्यंत आम्ही हयात आहेत तोपर्यंत आमच्या बाबांचं नाव आम्ही शर्ती बैलगाडी क्षेत्रामध्ये जी परंपरा चालली तोपर्यंत आम्ही टिकूनच ठेवणार आणि बाबांच्या नावावरतीच ही गाडी आज म्हणजे आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत पळत राहणार.
हं. हां. दादा, सांगायचं झालं तर बैलगाडी क्षेत्रामधला जो राजा माणूस आज आपल्यामध्ये नाही, पंढरीशेठ फडके, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
बघा, आप्पांच्याबद्दल सांगायला तेवढं का मागेही मग बाईट दिली होती का, त्या बाईटचा खूप म्हणजे वेगळा लोकांनी त्याचा हे घेतला होता, पण काही हे नाही.
हं.
पण आप्पा असे बैलगाडा शौकीन होते का त्यांच्यासारखं होणं बैलगाडा क्षेत्रामध्ये कधीच कोणी नाही.
हां.
पण सुंदर त्यांच्याबरोबर शर्यती खेळायला मजा यायची, हारायचो तरी मजा यायची, जितायचो तरी मजा यायची. खूप चांगलं त्यांचं नाव होतं आणि त्यांचं नाव, माझी तरी इच्छा अशी आहे का मंगेश शेठ आणि गुरुनाथ शेठ हे मैदानात येणाऱ्या पुढच्या काळामध्ये बैल घेऊन उतरावे आणि जसे आकाश शेठ राऊत मोहन शेठचं नाव चालवतात, पतू भगत सुनील शेठचं नाव चालवतोय, मी स्वर्गीय रामदास शेठचं नाव चालवतोय, विशाल खानावकर मनोहर शेठचं नाव चालवतात.
हां. हां.
जेवढे आपले जुने चकडेवाले आहेत, जसे जसे बाबांचे नाव चालवतात तसं गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठनी यांचा फडके शेठचं नाव चालवावं आणि ही परंपरा वर्षानुवर्ष चालू ठेवावी.
हं. हं. दादा, फडकेंच्या सोबत तुम्ही शर्ती झाल्या असतील, त्या थोडक्यात सांगा ना आम्हाला.
माझ्या जपानबरोबर मोठा लक्ष पळायचा. आमची चिंचोलीला गाडी झाली होती, भयंकर वेग होता दोन्ही गाड्यांना.
हां.
फडके शेठचा वजीर होता आणि बादल होता आणि सुतामध्ये आपण गाडी जितलो होतो आणि ती गाडी खूप सुंदर पळाली होती आणि बघण्यासारखी गाडी होती.
हां.
जपान आणि मोठा लक्ष ही गाडी खूप वेगान पळायची आणि गाडीला आपण विजय प्राप्त केला होता.
हं. दादा, आप्पांच्या स्वभावाबद्दल दोन शब्द सांगा ना.
आप्पांचा स्वभाव म्हणजे ते बोलतात ना का जेवढा गळ्यामध्ये सोना, त्या सोन्याच्याहून जास्त त्यांचा प्रेमळ स्वभाव होता आणि खूप मीन मिळावा, म्हणजे गरीब जावो, लहान मुलगा जावो, श्रीमंत जावो, जेवढी श्रीमंताला इज्जत तेवढीच लहान मुलांना पण इज्जत, तेवढीच गरीबाला इज्जत, त्या स्वभावाला तोड नाही.
हां. दादा, अशी एखादी गोष्ट सांगा आप्पांची की तुम्ही कधी विसरणार नाही.
आप्पांची गोष्ट म्हणजे आप्पांनी जो आपला पुण्याला तो कुठला अड्डा होता रे, गुजरवाडीला, गुजरवाडीला म्हणजे सांगून गाडी मारली होती आणि 5 का 6 लाख रुपये लोकांना वाटले होते.
हां. हां. हां.
म्हणजे आनंद एक वेगळा होतो आणि आनंद म्हणजे तो न विसरण्यासारखा क्षण होता.
हां.
म्हणजे माणसाला किती आनंद होतो की बाबा ज्या गाडीतून, म्हणजे आज जसं मला आनंद झाला, आज 2.5-3 वर्षापासून आपण ज्या गाडीचं हरवायचा प्रयत्न करत होतो ती आज गाडी माझ्या माझ्या बैलांनी आमची मारली, तसंच आनंद त्यांना झाला.
हां. हां.
आणि त्यांनी जो बक्षीस मिळाला होता, 11 लाखाची शरद होती, 6 का 7 लाख रुपये प्रेक्षकांना वाटले होते.
हां.
खूप म्हणजे तो न विसरण्यासारखा क्षण आहे. आम्हीही त्या मैदानात होतो.
दादा, आप्पांना मिस करता का तुम्ही?
100% आप्पा पाहिजे होते आता, आणि आप्पा असल्यावरती मैदानाची वेगळीच मजा येते, रंगरूपच वेगळा असायचा.
हां. हं.
आणि आप्पा असल्यावरती डावी असो उजवी असो, एक अशी फाटी पकडून नाही बसायचे, शर्ती खेळायचे, पराजितही व्हायचे, विजयी प्राप्त करायचे, पण मजा करायचे.
हां. दादा, ठीक आहे, तुम्ही इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.